करकंब येथील पोपट माळी या शेतकऱ्याचे डाळिंब पिकाचे नुकसान भरपाई देण्याची मागणी. करकंब येथील शेतकरी पोपट दत्तू माळी यांची मोडनिंब रोडलगत करकंब येथे जमीन असून या जमीन गट नंबर 1354 चा 4 या जमिनीमध्ये पोपट दत्तू माळी यांनी 2.5 एकर डाळिंब फळबागेची लागवड केलेली आहे. असे असताना दत्तू माळी यांच्या शेतीलग असलेले शेतकरी अनुप शिवाजी माळी व इतर लोकांनी पोपट दत्तू माळी यांना न सांगता व कुठलीही कल्पना न देता त्यांचे स्वतःचे विहिरीवरील वाळलेले गवत पेटवून दिल्याने या आगीची झळ पोपट दत्तू माळी यांच्या डाळिंब फळबाग झाडांना लागलेली असून यामध्ये सुमारे 80 झाडे व त्यातच गुटया धरलेली तयार केलेली डाळिंब रोपे जळाली आहेत. यामध्ये पोपट दत्तू माळी यांचे सुमारे 4 ते 5 लाख रुपयांचे नुकसान झाले असून त्यांनी याबाबत तहसीलदार पंढरपूर, मंडल कृषी अधिकारी करकंब, तालुका कृषी अधिकारी पंढरपूर, जिल्हा कृषी अधिकारी सोलापूर, पोलीस अधीक्षक सोलापूर, मुख्यमंत्री यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे या नुकसानी डाळिंब फळबागेचा त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी पोपट दत्तू माळी यांनी अशी मागणी केली आहे. पोपट दत्तू माळी यांनी कृषी मंडलाधिकारी व तहसीलदार पंढरपूर यांच्याकडे वारंवार हेलपाटे मारून ही अजूनपर्यंत पंचनामा झालेला नसून तरी संबंधित विभागाकडून त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
माझं नाव पोपट दत्तू माळी, गट नंबर 1354 4. ही जमीन माझ्या सासऱ्याच्या नावावर आहे. त्यांनी मृत्यूपूर्वी माझ्या नावे मृत्यूपत्र कोर्टात लिहून ठेवलेले आहे. तर माझ्या शेतीमध्ये माझी 2.5 एकर डाळिंबीची बाग आहे व त्या बागेपैकी 80 झाडं माझी जळून भस्मसात झालेली आहेत. त्यावर 8,000 गुट्ट्या चालू किमती 2 लाखाच्या गुट्ट्यासुद्धा त्या ह्याच्यावर झालेल्या आणि 80 झाडं जळून खाक झालेली आहेत. तर संबंधित शेजारी अनुप शिवाजी माळी, संगीता शिवाजी माळी व हनुमंत मच्छिंद्र माळी यांनी मला कुठलीही न सूचना देता शेजारचं विहिरीवरचं कुसाळ पेटवून माझं नुकसान केलेलं आहे. ह्याच्या झळ्या माझ्या बागेपर्यंत पोचलेल्या आहेत. आगीचे लोट डांबाच्या तारेएवढं उंच जात गेलं होतं आणि टायमिंग दुपारी 12चा होता आणि वारं होतं, त्यामुळं त्यामध्ये माझं 4 ते 5 लाखाचं नुकसान झालं आहे. तरी त्वरित माझ्या इथं शेतीमध्ये येऊन पंचनामा करून मला कायदेशीररित्या भरपाई मिळावी. मी ह्याबाबत करकंब पोलीस स्टेशन, पुन्हा तलाठी ऑफिस करकंब, पंढरपूर तहसीलदार ऑफिस, कृषी अधिकारी करकंब, कृषी अधिकारी मंडल पंढरपूर, सोलापूर SP office, मुख्यमंत्र्याला सुद्धा ह्या विषयी अहवाल पाठवलेला आहे, तरी अद्याप कुणीही दखल घेतलेली नाही. तरी त्वरित पंचनामा होऊन माझी योग्य ती नुकसान भरपाई मिळावी ही विनंती करतो.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.